तब्बल 60 वर्षानंतर या महाशिवरात्रीला राजयोग निर्माण होणार आहे. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस आहे. तब्बल 60 वर्षानंतर भोलेनाथ आणि पार्वती यांचा सुंदर राजयोग निर्माण होणार आहे. या 3 राशींच्या लोकांना याचा खूप फायदा होणार आहे. कुठली आहे ती रास? चला बघूया. महाशिवरात्रीला अनेक शुभ आणि दुर्मिळ योग संयोग घडत आहे, ज्याचा काही राशींवर खूप चांगला प्रभाव पडणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशींना नशिबाची साथ मिळणार आहे. त्यातली तुमची रास तर नाही? महाशिवरात्रीला अनेक शुभ आणि दुर्मिळ योग घडत असतात, त्यांचा आपल्या राशीवर खूप चांगला परिणाम पडतो. हिंदू धर्मात महाशिवरात्री व्रताला फार महत्त्व आहे. महाशिवरात्री हा सण भगवान शिवाला समर्पित आहे. दरवर्षी मार्च महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला महाशिवरात्री हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्याची पद्धत आहे. यावर्षी बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्र आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशीच झाला होता असं म्हटलं जातं. यंदा महाशिवरात्रीला ग्रह आणि नक्षत्रांची शुभ स्थिती तयार होणार आहे. तर जाणून घेऊया कुठले आहे ते. यावेळी महाशिवरात्रीला अनेक महत्त्वाची आणि दुर्मिळ योग जोडून आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्य, चंद्र आणि शनी यांची त्रिग्रही योग निर्माण झाला आहे. हा योग यश आणि समृद्धीचे प्रतीक आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवयोग आणि सिद्धयोगाचा संयोग होत आहे. या योगामध्ये पूजा केल्याने सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. याशिवाय भगवान शंकरांच्या दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी अमृतसिद्धी योगसुद्धा तयार झाला आहे. या योगावर केलेल्या कार्याची आणि व्रताची आपल्याला अनेक पटीने फळ मिळत असतात. तर जाणून घेऊया ग्रहांच्या विशेष संयोगामुळे कोणत्या राशीला कुठले शुभ फळ मिळणार आहे. प्रथम रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना सकारात्मक परिणाम मिळतील. भगवान शंकरांच्या कृपेने आर्थिक बाजू मजबूत होईल. सामाजिक सन्मान व प्रतिष्ठा लाभेल. कामात यश मिळेल. तुम्ही काही नवीन काम किंवा व्यवसाय सुरू करणार असेल तर व्यवसायाची स्थिती चांगली राहील. उत्पन्नाचे नवीन मार्ग तयार होतील आणि तुम्ही याला जो काही व्यवसाय करायचा आहे किंवा तुम्ही करत असाल तर तुम्हाला त्याच्यात फायदा होईल. दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्रीनंतरचा काळ अतिशय उत्तम असणार आहे. सिंह राशीच्या लोकांना नोकरीत बढती होण्याची शक्यता आहे.
अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभेल. काही लोकांसाठी जागा बदलण्याची सुद्धा शक्यता आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. मन प्रसन्न राहील. वैवाहिक जीवन चांगले राहील. अडकलेले पैसे मिळू शकतात. रखडलेली कामेसुद्धा मार्गी लागतील. तिसरी आणि महत्त्वाची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्रीला ग्रहांचा शुभ संयोग तयार होणार आहे. जमीन, इमारती, वाहने सुखात वाढ होण्याची चिन्हे आहे. नोकरीत प्रगती होऊ शकते. व्यवसायात बदल होण्याची शक्यता आहे. परदेशात जाण्याची सुद्धा शक्यता आहे. परदेशी व्यापार असेल तर त्याच्यामध्ये प्रगतीचे योग आहे. व्यवसायासाठी सहलीला जाऊ शकता किंवा कुठलाही व्यापार जर तुम्ही करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा शुभ योग आहे. व्यापारात बढती होण्याची सुद्धा चान्सेस आहे. तर ह्या होत्या त्या तीन राशी ज्यांना महाशिवरात्रीला अत्यंत फायदा होणार आहे. जो भगवान शंकरांची उपासना करतो, त्यांची सेवा करतो, तर त्याची कुठलीही रास असली तरीसुद्धा त्याला भगवान शंकरांची कृपा राहतेच. पण जेव्हा एखाद्या शुभ योगावर आपण भगवान शंकरांची सेवा करत असतो आणि तुमची जर ह्या तीनपैकी रास असेल तर तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. जर तुम्ही खूप प्रयत्न करत असाल आणि मार्ग नसेल मिळत तर ह्या महाशिवरात्रीनंतर तुमचे सगळे अडकलेली कामे मार्ग लागण्यास मदत होईल. पण फक्त राशींवर विश्वास न ठेवता जर तुम्ही प्रयत्न केले आणि परमेश्वराची उपासना केली, त्याची सेवा केली तर नक्कीच तुमचे अडकलेली कामे मार्ग लागतील आणि जे काही सुख तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही तडफड करत असाल तर त्यासुद्धा गोष्टी तुम्हाला मिळतील. महाशिवरात्रीच्या दिवशी जर भगवान शंकरांना तुम्ही लोटाभर पाणी जरी अर्पण केलं तरी आपल्या मनोकामना पूर्ण करतातच. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे. तुमच्या इच्छा मनोकामना ते नक्कीच पूर्ण करतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय.